नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पावसाळ्यात श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळे सण येतात आणि त्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमीचा. त्यामध्ये आपण अशा पद्धतीने पातोळ्या बनवतो आणि ह्या पातोळ्या अगदी गूळ नारळाचं त्याच्यामध्ये चवही असते, तांदळाच्या पिठाचं अगदी पातळसं आवरण असतं, त्याचबरोबर हळदीच्या पानाने गुंडाळलेला वाफेचा त्याच्यामध्ये वाफून घेतलेला त्याचा सुगंध त्याच्यामध्ये हळदीच्या पानाचा उतरतो. अशा पद्धतीच्या अगदी पातोळ्या पाहण्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा लागेल. तर चला आणखीन आपण जास्त काही न बोलता इथे पटकन रेसिपीला सुरुवात करायची. तर सगळ्यात अगोदर आपण एखादा तवा किंवा पॅन काही घ्या, त्याच्यावरती आपण घालायचं एक वाटी खवलेलं खोबरं. एक वाटी खोबरं घातल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं थोडंसं एक चमचा तूप घालायचे. गॅस मंद करायचे आणि अगोदर ह्याला अगदी थोडंसं परतून घ्यायचं. बऱ्यापैकी नारळामध्ये अगदी पाणी असतं, म्हणजे मॉइश्चर असतं. कधी आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं अगदी नारळ असतात त्याच्यामध्येही मॉइश्चर वाटतं थंड असल्यामुळे, म्हणून अगोदर त्याला दोन मिनिटं थोडं थोडंसं परतून घ्यायचं. अशाच पद्धतीने आम्ही परततो, म्हणून मी तुम्हाला तेच सांगितलं की अगोदर परतून घ्या. परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक वाटी जर नारळ आपण खवलेला घेतलाय तर एकच वाटी घ्यायचंय गूळ. आता गूळ घातल्यानंतर आपण त्याला पुन्हा परतायचंय. गूळ चांगला अगदी किसून घ्या किंवा तुम्ही अगदी बारीक त्याचे तुकडे करून घेतले तरी चालेल. मी अगदी बारीक तुकडे करून घेतले ते अगदी मंद आचेवर बघा बरंचसं जवळ आलंय, गूळ चांगला वितळला गेलाय. आता याच वेळी तुम्ही हवं असेल तुम्ही जायफळाची पूड घालू शकता किंवा वेलची पूड. ते इथे मी एक चमचासं वेलची पूड घातले. आता मात्र जास्त वेळ लागणार नाही, अगदी ओलसर ठेवायचे नाही, थोडंसं अगदी सगळं पाणीचं सुकलं की आपलं बघा सारण छान असं रेडी झालंय. गॅस बंद करायचे आणि त्याला थंड होऊ द्यायचे. तोपर्यंत आपण तांदळाच्या पिठाची उकड काढूया. पातेल्यामध्ये एक वाटी घ्यायचे पाणी, त्याच्यामध्ये एक चमचा घालायचे तूप किंवा तुम्ही घाला तेल. त्यानंतर त्याच्यामध्ये अगदी चवीपुरतं मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर झाकण द्यायचे आणि अगदी चांगली उकळी येऊ द्यायची. अगदी पाण्याला अगदी दोन तीन मिनिटं चांगली उकळी येऊ द्या. चांगलं पाण्याला बघा ती छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर इथे एक वाटी घालायचे आपण तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यानंतर इथे त्याला अगदी पटकन एखादी लाटणीने त्याला अगदी मिक्स करायचे. गॅस अगदी मंद करायची. जेव्हा तुम्ही लाटणी किंवा काही घ्याल ना तर ती अगोदर पाण्याने भिजवून घ्या, म्हणजे पीठ ना त्याला जास्त असं लागणार नाही. आता इथे मी लाटणी ते भिजवल्यामुळे जास्त पीठ लागत नाही. गॅस मात्र मंद करायची आणि आता मात्र मी गॅस बंद केले. बघा लाटणीला अगदी हलकंसं पीठ लागलंय. जर तुम्ही ओलसर नाही केलं ना तर सगळं पूर्ण लाटणीला लागतं. आता मात्र काय करायचं, झाकण द्यायचं, दहा मिनिटं आपण त्याला बाजूला ठेवून द्या. आता ही आपली ता म्हणजे तांदळाच्या पिठाची उकड झाली. इथे बघा सारणी रेडी झालेलं आहे आणि त्याचबरोबर इथे घेतलेत हळदीची पानं.
पातोळ्या हळदीच्या पानामध्येच बनतात. इथे माझे पानं अगदी बऱ्यापैकी मोठे, तर काय करायचं, कसं ह्याला करायचं, ह्याला मधोमध कापून घ्या. त्यामुळे काय होईल, तुम्हाला चांगल्या त्याच्यात दोन अगदी पातोळ्या बनतील, क्योंकि एक मोठ्या पातोळीमध्ये आपण जर पूर्ण एकाच सारण घातलं तर पूर्ण वाया जाईल. म्हणून अशा पद्धतीने मधोमध कापायचं आणि कापल्यानंतर आपण त्याला या पद्धतीने अशा पद्धतीने दुमडू शकतात. म्हणजे व्यवस्थित आपली छान पातोळ्या अगदी मस्त दोन होतील. बाजूचं ते अगदी टोक आहे ना ते कापून टाकले, नाही कापलं तर हरकत नाही, पण जरा छोटंसं छोटंसं केलंय मी. अशाच पद्धतीने आता इथे बघा, हे अशाच पद्धतीने आपण बाकीची जी मोठी पानं तिथे कापून घ्यायची आणि जर लहान असेल ना तर या पद्धतीने दुमडायचं. आणि त्यानंतर दुमडल्यानंतर जर त्याचा टोक असेल ना, टोक असेल तर तुम्ही कापा आणि नाही कापलं तरी काही हरकत नाही. तर मी काय केलंय, थोडंसं त्याच्यात कापून टाकले. आता अशाच पद्धतीने अगोदर आपण हळदीचे पानं रेडी करून घ्यायची. आता हे हळदीच्या पानांचंही तुम्हाला दाखवलं. तर आता आपली उकडती आपण दहा मिनिटं ठेवली होती, तर आपण परातीत घ्यायचे. आता परातीत पूर्णपणे अगदी व्यवस्थित घ्या, कुठेही सोडायचं नाही पीठ. त्यानंतर इथे पावभाजी स्मॅशरने अगदी स्मॅश करायचं, कारण का ना तांदळाचं पीठ आपण काढतो ना बऱ्यापैकी गरम असतं, ते ते बऱ्यापैकी खूप गरम आहे, हाताला चटके लागत होते. म्हणून अशा पद्धतीने मी थोडंसं पावभाजी स्मॅशरने दोन तीन मिनिटं केलं आणि नंतर आपण हाताने त्याला अगदी चांगलं मळून घ्यायचं. मळताना तुम्ही हवं असेल तर हलकंसं पाणी लावा किंवा जरासं तुम्ही तूप लावा. अशा पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं. छान असं मळलं गेल्यामुळे काय होतं, आपल्या पातोळ्या आपण जेव्हा करतो ना तेव्हा ती व्यवस्थित बघा छान अगदी मऊसूत असं आपलं हे पीठ रेडी झालंय. आता काय करूया, ह्याच्यानं आपण तुम्ही अगोदर हवं असतं ह्याच्या गोळे करून घ्यायचे. पूर्ण पिठाचे करून घेऊ करून ठेवू शकता किंवा थोडे थोडे करून ठेवलं तरी हरकत नाही. तर याच पद्धतीने मी चार पाच असे करून ठेवले, बाकीचे बाजूला ठेवले. पटकन आता पातोळ्या करायला सुरुवात करा. पातोळ्या करताना बघा अगदी व्यवस्थित सांगते त्याच पद्धतीने करा. पान घ्यायचं हळदीचं, तूप लावा थोडंसं, तूप लावल्यानंतर व्यवस्थित तूप लावा. एखादा आपण गोळा उचलायचा आणि फक्त त्याला दाबत राहायचं. हलकं दाबत दाबत तुम्ही जसजसं राहाल तसतसं ते पसरत जाईल आणि पातळसं आवरण करायचं. जितकं पातळ होऊ शकतं ना तितकं करा आणि त्या पानावरती ते चांगलं पातळ होतं. छान असं बघा पातळ झालेलं आहे आणि ते आपलं जे सारण आहे ना अगदी पातळसरही नाहीये बघा, थोडंसं घट्टच आहे. त्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये आपण जेव्हा अशा पद्धतीने करतो ना त्या पाणी मात्र सुटत नाही, म्हणून कधी थोडंसं घट्ट असं करायचं. छान असं दाबून घ्यायचं. जर कळत नसेल तर मी पान बघा काढून तुम्हाला दाखवलंय की व्यवस्थित अशा पद्धतीने दाबायचं, मग पुन्हा त्याला व्यवस्थित पान लावून बाजूला ठेवायचं. आता दुसरं जे पान आहे ना तेही घेतलंय बघा, तेही दाखवते. आता इथे मी तूप न लावता मी काय केलंय, हे जे पान होतं ना त्याला अगदी शीर होती ना, अगदी खूप जाडसर होते, म्हणून हलकीशी त्याला अगदी सुरीने मी कापून घेतले. हलकीशी कापा, फाडू नका पान, हलकंसं कापा. आता इथे मात्र मी तूप न लावता पाणी लावलंय, म्हणजे तुम्हाला मी पाण्याने दाखवते आणि तुपाने. आता इथे आपण बोटाने न करता, ज्यांना जमत नसेल ना बोटाने असं पसरायला, तर त्याने काय करायचं, लाटणीने लाटून घ्या. पानावरती पाणी लावल्यामुळे व्यवस्थित लाटलं जातं, काही होत नाही. पुन्हा सारण ठेवा आणि आता पुन्हा ह्याला पुन्हा दुमडून घ्यायचं. अगदी व्यवस्थित होत आहे, कुठे काही चुकत नाहीये. आपण पीठ छान मळल्यामुळे पातोळी आपल्या कुठे अशा काहीच होत नाहीये, व्यवस्थित होत आहेत, कुठे फाटतही नाही. बघा अशा पद्धतीने पुन्हा दाबून घ्यायचं. आणि जर तुम्हाला ते पूर्ण पान झाकल्यामुळे कधी कधी दिसत नसतं, हवं असेल तुम्ही पान थोडंसं कापून घ्या तर हरकत नाही, पण मी ते कापलं नाहीये, पूर्ण झाकून टाकलंय. तर थोडंसं त्याला अगदी तुम्हाला म्हणजे त्याला उघडूनही दाखवते. जर असं वाटलं की पुन्हा ते अगदी दाबलं गेले नाही तर बघा आपण पूर्णपणे दाबलंच गेलंय, तर थोडंसं दाबून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने आपण सगळी अगदी व्यवस्थित आपण पातोळ्या रेडी करायच्या. अगोदर मी सगळं रेडी केलंय, थोड्याशा राहिल्या त्या बाजूला नंतर करणार आहे. तर अशा पद्धतीने केल्यानंतर अगोदरच पाणी आपण उकळायला ठेवायचं, त्याच्यावरती मी चाळण ठेवली आहे. चाळण ठेवल्यानंतर एक एक पातोळी याच्यावरती व्यवस्थित घालायची. घातल्यानंतर ह्याला आता आपण आपण तांदळाच्या पिठालाही उकड दिली आणि आपलं सारणही छान आपण केले. झाकण द्यायचं आणि झाकण देऊन फक्त दहा मिनिटासाठी आपण त्याला वाफवून घ्यायचं. याच्या व्यतिरिक्त जास्त वेळ तुम्हाला करायची गरज नाही. अगदी दहा मिनिटानंतर ही patoli मस्त होते. आणि बघा तुम्हाला एखादं पान उघडूनही दाखवते किती छान झालेलं आहे. काढायचं आणि एखादं आपण ताटात ठेवूया. आता ताटात मी एक एक करून सगळ्या अगदी पातोळ्या काढल्या, थोड्याशा थंड केल्या, बऱ्यापैकी गरम आहेत आणि ज्या बाकीच्या होत्या ना त्याही मी करायला ठेवल्या. आता इथे बघा सगळ्या पातोळ्या काढल्या आहेत, व्यवस्थित होत्या, ते काहीच होत नाहीये आणि अगदी चांगल्या वाफवल्या सुद्धा गेलेल्या आहेत. पातोळ्या काढल्यानंतर तुम्हाला एखादा मी patoli काढूनही दाखवते की व्यवस्थित किती सुरेख झाली होती बघा. आता हे पातोळीचं जेव्हा patoli ना अगदी परफेक्ट कधी म्हणता येईल माहिती, त्याचं अशा पद्धतीने त्याचे जे शिरा आहेत ना त्या पानाच्या त्याही उठल्या पाहिजेत. बघा किती मस्त अगदी व्यवस्थित अगदी झालेले आहेत. अशाच पद्धतीने पातोळ्या आल्या ना की दिसायला सुंदर होतात आणि व्यवस्थितही वाटतात आपल्याला छान. बघा सगळ्या पातोळ्या त्याच पद्धतीने झाल्या आहेत, म्हणजे आपला परफेक्ट झालेलं आहे. कुठे काही एखादीही आपली patoli फाटली गेलेली नाही, व्यवस्थित झालेली आहे. आणि अशा पद्धतीच्या पातोळ्या काढायलाही अगदी मी तुम्हाला परफेक्ट पद्धतीने कुठे काही तुमचं चुकणार नाही आहे त्याच पद्धतीने करायचे. तोडूनही दाखवते की सारण पण अगदी व्यवस्थित भरभरून आपण भरलेलं आहे, म्हणजे patoli अगदी मस्त अशी या नागपंचमीला मात्र तुम्ही अशा पद्धतीने करून पाहू शकता. तर आपली ही patoli रेडी झाली, तर तुम्ही करून अशाच पद्धतीने पाहायची, कुठे तुमचं चुकणार नाहीये. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकाकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि जास्तीत जास्त मला सपोर्ट करून कॉमेंटसुद्धा करायचे. तर चला जास्त आणखीन काही आणखीन पुढे पुन्हा भेटायचंय आपण एका छानशा रेसिपी बरोबर.